रायगडमधील महाडजवळील असणाऱ्या तळीये गावात बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी गुरुवारी चार वाजण्याच्या सुमारास दरड कोसळण्याची महाभयंकर दुर्घटना घडली होती आणि या दुर्घटनेत संपूर्ण गावच या दरडीत गाडलं गेलं होतं. मात्र या गावातील नागरिक अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. तर या दुर्घटनेला तीन वर्ष उलटून गेले तरी अद्यापही काही जण कंटेनरमध्येच वास्तव्य करतायत. त्यांना नवीन घर मिळालेलंच नाही. दोनशे एकाहत्तर कुटुंबांना सरकारने लवकरात लवकर नवीन घरांचा आसरा देण्याचं आश्वासन अद्यापही पूर्ण झालेलं नसून फक्त ब्याण्णव घरांची म्हाडाकडून बांधणी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची समस्या येथील नागरिकांना प्रचंड प्रमाणावरती भेडसावते. येथील नागरिकांना पाणी विकत घ्यावे लागते. मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांना विकतचं पाणी सध्या परवडत नाहीये. रायगड जिल्हा परिषदेने पाण्याची टाकी बांधलेली आहे, मात्र त्यातून पाणी पुरवठा होत नाही. तर येथील नवीन घरांचे जोते पंधरा ते वीस फूट इतके उंच व धोकादायक आहेत. तर घरासमोर शेड नसल्याने पावसाचं पाणी दोन्ही बाजूनं घरात शिरतंय अशी नागरिकांची सध्या तक्रार आहे. शौचालयात पाणी नसल्याने लोक जंगल भागात उघड्यावरती शौचात जात आहेत. तर प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधलेली आहे, मात्र तिथे डॉक्टर नर्स कुणी नाही. त्यामुळे रुग्णाला खाजगी वाहनातून शहरी भागात न्यावं लागतंय. हा खर्च न परवडणार आहे. तुम्ही घरे ताब्यात घ्या, सर्व सुविधा जलद मिळतील. प्रशासनाच्या या हवेतील आश्वासनांबाबत आता येथील ग्रामस्थांमधून रोष देखील व्यक्त होताना दिसतोय.
घर नाही दिलं. माझे मिस्टर याच्यामध्ये जखमी होते ना, मग तिकडे सर्व होते, मग इथं घर द्यायला हे कोणी नव्हतं, कोणीच दखल नाही घेतली आमची. आम्ही सरकारला लेटर पण दिलं, प्रांत साहेबांना लेटर पण दिलं, तरीसुद्धा आम्हाला अजून घर मिळलं नाही.
ओके, पण अजून पण घर नाही दिलं. ओके.
या खड्ड्यातली पाणी भरतं इथं सगळं.
हं, हं. मग जायला यायला?
इकडं आम्ही जास्त वापर नाही करत, इकडेच वापर करतो आम्ही.
हां, इथं पाणी भरतं म्हणून.
नाही, जास्त आम्ही इकडे वापरत नाही करत, पण आम्हाला काय काम धंदा तर असला तर पाण्यातून जायला लागेल ना. अजून पाऊस चालू नाही झालेला.